मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घरच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सुंदरशी shetjamin farmhouse पाहण्यासाठी. आजचा आपला farmhouse हा संगमेश्वर तालुक्यात उपलब्ध झाला आहे. या पूर्ण फार्महाऊसची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच सर्व व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर त्या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजचा आपला plot हा रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात तुम्हाला मिळणार आहे. मुख्य डांबरी रस्ता touch, S T road touch तुम्हाला ही सुंदर प्रॉपर्टी, सुंदर farmhouse या ठिकाणी मिळतोय. मित्रांनो, आजच्या ह्या पूर्ण शेतजमिनीचे क्षेत्रफळ हे साडेसहा एकर असून यामध्ये तुम्हाला आंबा काजूने बहरलेले सुंदर असे छोटेसे farmhouse उपलब्ध झाले, तेही नदीजवळ. आजच्या आपल्या plot पासून नदी फक्त शंभर मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळते. आजचा आपला plot हा डांबरी रस्ता टच असल्यामुळे तुमची कोणतीही कार, गाडी किंवा दुसरं कोणतंही व्हेकल आपल्या plot मध्ये येऊ शकतं. आजच्या आपल्या plot मध्ये थ्री फेज लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. पूर्ण plot ला या ठिकाणी दगडी कंपाऊंड तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला एक डौलदार कोकणी कौलारू या ठिकाणी घर पाहायला मिळतंय. तसेच बाउंड्रीला या ठिकाणी सागवान लागवड केलेली आहे. मोठमोठं सागवान लागवड या ठिकाणी पाहायला मिळते. आजच्या आपल्या plot मध्ये रत्नागिरी हापूस या ठिकाणी तुम्हाला साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद झाडं ही हापूसची मिळणार आहे. तसेच साडेतीनशे ते चारशे काजूची कलमे तुम्हाला या plot मध्ये पाहायला मिळणार आहेत. टोटल चार सातबाऱ्यामध्ये हा plot आहे. आणि मित्रांनो, दोन टप्प्यात आजचा आपला हा plot आहे. यामध्ये सुंदर असं farmhouse तयार तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही समोर पाहिलात तर या ठिकाणी अत्यंत सुंदर असा मोहर आलेला आजच्या आपल्या झाडांना तुम्ही पाहू शकता. पूर्ण हापूस कलमे ही मोहरलेले आहेत आणि काजू या ठिकाणी मोहरून त्यांना बियाही या ठिकाणी लागलेल्या आहेत. सुंदर असा plot आहे आणि तुम्हाला या plot मध्ये फणस ही पाहायला मिळेल. तसेच पाण्यासाठी या ठिकाणी बोरवेल पाहायला मिळणार आहे. मुबलक पाणी plot ला उपलब्ध आहे आणि पूर्ण मातीचा plot आहे. टोटल क्षेत्रफळ हे साडेसहा एकरमध्ये असून यामध्ये पूर्ण डेव्हलप केलेली तुम्हाला ही बाग पाहायला मिळते. यामध्ये तीन चार नारळाचीही झाडे तुम्हाला पाहायला मिळतील. केलीची लागवड या ठिकाणी एका साईडला थोडीफार पाहायला मिळेल. असं हे डेव्हलप केलेला हे farmhouse तुम्ही पाहताय. आणि ह्या ठिकाणी काजूचं वय हे साधारणतः दहा वर्षापर्यंत आहे आणि हापूस कलमांचं वय साधारणतः एक पंधरा ते वीस वर्ष हापूस कलमांचं वय आहे. आणि सुंदर वेंगुर्ला सात आणि चार जातीच्या काजू या ठिकाणी लावलेल्या आहेत. तसेच थोड्याफार काजू ह्या गावठीही तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यांची चव अत्यंत उत्तम असते. आणि पूर्ण हापूस कलमे ही ह्या ठिकाणी लागत असतात आणि त्यांना चांगलं उत्पन्न मिळतं. तुम्हाला हमखास चवदार ह्या ठिकाणी हापूस आंबा खायला मिळेल.
मित्रांनो, घराचा विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी एक हॉल, दोन बेडरूम, किचन असं या ठिकाणी घराचं स्वरूप आहे. काही कारणास्तव तुम्हाला या ठिकाणी पूर्ण घर आतून दाखवता आलेलं नाही, क्षमत्व. तसेच plot आपला जो आहे हा पूर्ण डेव्हलप आहे. स्लाइसली थोडासा उतार आणि टेबल असा मिक्स असणारा हा plot आहे. टोटल plot हा मातीचा आहे आणि या ठिकाणी हा पहिला जो टप्पा आहे तो आपला अडीच ते तीन एकरचा आहे आणि या ठिकाणी त्याला बाजूलाच उर्वरित क्षेत्र हे आहे, त्या ठिकाणी ही रस्ता plot ला उपलब्ध आहे. आजच्या आपल्या plot पासून या ठिकाणी मुंबई गोवा हायवे हा नऊ ते दहा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच संगमेश्वर रेल्वे स्टेशन बारा ते साडेबारा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. सेम किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला संगमेश्वर ही बाजारपेठ ही जवळपास मिळणार आहे. तुम्ही समोर पाहिला तर या ठिकाणी बोरवेल उपलब्ध आहे, जिला भरपूर पाणी, मुबलक पाणी आहे. नदीजवळ असल्यामुळे पाण्याचा कोणताही प्रॉब्लेम ह्या plot ला नाही. तसेच वाडी वस्ती साधारणतः पाचशे ते सातशे मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. समोर सुंदर व्ह्यू असणारी ही प्रॉपर्टी तुम्ही पाहत आहात आणि निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला हे farmhouse या ठिकाणी मिळतंय. मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या टोटल साडेसहा एकर डेव्हलप farmhouse ची किंमत सर्वसहित या ठिकाणी पासष्ट लाख रुपये आहे. फक्त पासष्ट लाखाला तुम्हाला साडेसहा एकर या ठिकाणी farmhouse डेव्हलप मिळणार आहे. नक्कीच बजेटमधलं farmhouse आहे, आवर्जून ह्या farmhouse ला भेट द्या. टायटल क्लिअर आहे, रिसेल प्रॉपर्टी आहे, सिंगल ओनर ही shetjamin तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे सहज तुमच्या हा सातबारा नावावर होईल, ही प्रॉपर्टी तुमच्या नावावर होऊन जाईल. न काळजी करता तुम्ही सर्व कागदपत्र यांची पडताळणी करून ही shetjamin विकत घेऊ शकता. मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन konkanighar चॅनलच्या माध्यमातून. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.